सविता थांब, सविता तू घरी नको जाऊ. शांताबाई, शांताबाई तुला सांगितलं ना मी त्या गॅसले काहीच नाही केलं शांताबाई. मी तर तुला कामं करू लागायला आले शांताबाई, तू न बोलावता आली शांताबाई मी. सविता खोटू नको बोलू तू, मला माहित आहे तू माझ्या कार्यक्रमाचा धिंगाणा करायसाठी आली. सांग लवकर, नाही तर तुला चार लोकांनी ओढतच घेऊन जाईन. सविता लवकर सांग, तू खोटू नको बोलू. नाही शांताबाई, तू खोटी बोलतो शांताबाई. खोटी बोलता? आणि थांब मग आता सगळ्या बायासमोर नतो तुले मी पुऱ्या कॉलनी ती बेइज्जती करतो की हिच्यासमोर कोणी बोलू नका, इले वाली टाका म्हणून. थांब सविता, त्याच्याशिवाय बसर नाही येत तू. तू तर आज एवढा धनीचा जीव घ्यायला निघाली, शोभते तुला असे कामं करणं? शांताबाई, शांताबाई थांब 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 शांताबाई थांब. सांग लवकर, मुद्दा म्हणून त्या धिंगाणा केला ना माझ्या घरचा कार्यक्रम चांगला नाही झाला पाहिजे म्हणून. सांग लवकर, नाटक केलं ना त्या गॅसचा पाईप तर ढिला सोडला ना? खरं बोल सविता, म्हणून ते सफा खोलीन ते केलं सगळं नाटक. काही गरज होती काय तुले? आमचा प्लॅन ठरल्यावर तुले त्याच्यानी हस्तक्षेप करायची. हा शांताबाई, मयाच केलं शांताबाई, आता असंच कधी करणार नाही शांताबाई.
सविता काकू, तुम्ही काय केलं तुमच्या लक्षात आहे काय?
संदीप, मी काहीच नाही केलं संदीप, अजून बी सांगतो मी काहीच नाही केलं, पण हे शांताबाई मानून नाही राहिली म्हणून मी खोटी बोलून राहिली, हावले हाव करून राहिली संदीप. तुला वाटते काय मी काही असं करीन म्हणून? स्वतःच्याच घरची नळी बदलत नाही आणि लोकांचं नाव बदनाम करते शांताबाई. शांताबाई मी काहीच नाही केलं शांताबाई, काहीच नाही केलं शांताबाई, तूच पाहून घे एखादा कारागिराला आणून. खोट्या वाहनाची खोटी अशाले गुण करते म्हणते मी केलंच नाही. आई तुला माहिती आहे का आई, तुझी चुकी आहे आई. पाहू दे बरं संदीप, ये बरं. आई तू नळीच नाही बदलवली आई, कोणाचं नाव नको घेऊ विनाकारण. सविता काकून काहीच नाही केलं आई, आपापच झालं ते. नाही नाही, आपाप कसं होईल? चल आता धावत धावत घरी जातो, नाही तर अजून शांती मामा ग धावत धावत पकडीन मला अजून नेईन चार लोकांसमोर बेइज्जत करायले. नाही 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 नाही, एवढी इज्जतदार सविता बेइज्जत कधीच होणार नाही. शांती तर चांगला नाही केला शांती, सगळे समोर त्या बेइज्जती केली माही. नाही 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 नाही, याचा तर बदला घेणंच शांती मी.
सविता काकू, किती वेळचा आवाज देऊन राहिलो मी, कोणत्या गुंतारे या सविता काकू?
कोणत्या गुंत्या राहत राहू, चालली घरी. पाहिना लोक स्वतः गुन्हा करतायत आणि दुसऱ्याला बदनामी देतात. पाहिना शांतीनं. तुला सांगतो पप्पू, तुझी जेवढी दुश्मनी नाही शांती तेवढी दुश्मनी माही झाली आता.
सविता काकू, कोण काय झालं? आज तर कार्यक्रम होता ना काकूच्या घरी.
अरे बंटी, तुला काय सांगू, नाटकं केले नाटकं.
माझ्या घरी जेवण आहे, माझ्या घरी जेवण आहे, काही स्वयंपाक करेल नाही कोणासाठीच. आणि नाव बदनाम केलं, सिलेंडर असं झालं, गॅसचा स्फोट झाला. स्वतःच्या मनात करणं नसलं ना असे नाटकं करू नये. बंटी, सगळे नाटकं केले शांतीनं.
सविता काकू, खरंच काय? आई तर खूप हरिकली होती आणि माझी बायको बी हरिकली होती. मीच येऊन दिलं, बरं झालं येऊन दिलं. मग लागलं काय कोणाले काही?
वा वा वा, एवढं मोठं झाल्यावर बिना लागायचं लागते काय? नेलं दवाखान्यांदी. आता कोणावर काय करा, बदनामी मायावर देऊन राहिली. मी तर येतही नव्हती, मला बोलावलंही नव्हतं, मला शकुनाबाईने आणलं जबरदस्तीनं. आता पळाली एक तरी शकुनाबाई.
अरे बापरे, चल आईला सांगायला जातो मी. बबली भली राग भरली होती, पाय म्हणा.
चल ना बंटी, मी बी येतो. ते आईला सांगू लागेल तुले.
आई कुठं गेली आई?
सविता आली काय कार्यक्रमातून? तुला काय झालं? तू तर रडून राहिली. सविता काकू, तुम्ही तर किती खुशी खुशीत गेले होते कार्यक्रमांनी, कोण रडून राहिले? मी नाही सांगत, बंटीने विचार. बंटी, काय झालं बंटी?
काही नाही बबली, सगळा प्लॅन आहे त्या शांता काकूचा. लोकांना बोलावलं आणि सविता काकूला नाव बदनाम करायसाठी.
सविता सांग ना, सविता काय झालं? काही नाही सुषमा, शांताबाईले मला खूप फसवायचं होतं म्हणून शांताबाईने बरोबर प्लॅन केला सुषमा. पण मी पाय, मी तशी आव काय? तुला माहित आहे की नाही माझा स्वभाव कसा आहे? ते जाऊ दे सविता, बाकीचं काही सांगू नको तू. माझ्या बहिणीचा फोन आला होता, त्या पोरीचं लग्न करतं काय? शांताबाई तर शांताबाई पायात बसेन. सविता सांग, तू करतं काय? तू घरी जाय, महादेव भोले, श्यामले, त्या सुनीले सगळ्याला विचारपूस कर आणि मला फोन कर. मी मग त्या पाहुण्याले बोलवून घेतो.
बबली चल घरात, सांगतो तुले.
सुषमा काय करते? सुषमा पोरगा धंदे वेगळा आहे, पोरगा नोकरी नाही आहे. फोन घे तू, नाही तर म्हणशील माझ्या पोरीला नोकरी आला पाहिजे. नोकरी नाही बरं पोराले. आणि मी काही कोणाची फसवणूक करत नाही सविता. ठीक आहे सुषमा, सांगतो मी घरी. सविता तुला सांगतो मी. सांग सांग. नोकरीवाल्यापेक्षा धंदेबाई पोरगा कधी बी पुरला सविता. त्याच्या खिशात तरी 24 तास पैसा असते. आणि नोकरीवाल्याले शेवटी शेवटी 8 दिवसांनी तर भीक मागा लागते लोकायले. आहेत काय पैसे? पगार झाला की देतो. आहेत काय पैसे? पगार झाला की देतो. पाय सविता, महादेव बोले सांगून समजदार असतील ना, मला फोन करतो मग, बस जे काही असलं ते. ठीक आहे सुषमा. आई, लय मोठा धमाका झाला म्हणते शांता काकूच्या घरी. आई, बंटीने सांगितलं मले. ठीक आहे, मी जाऊन येतो. शांताबाई म्हणून कार्यक्रमात आली नाही आणि माहीत झाल्यावरही आली नाही. बबली, तू कर स्वयंपाक पाणी, आलीच मी.
राणीताई, दादा, सुलोचनाताई, करा ना जेवण, काऊन थांबले तुम्ही?
गुड्डीताई, तुम्ही पण करा ना आमच्यासोबत, बसा बसा.
ठीक आहे, मी पण बसतो.
पाय बरं गुड्डी, किती चांगला स्वभाव आहे तुझा. तिथून स्वयंपाक आणला, आम्हाला जेवण करायला दिलं. वा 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 वा.
आता ताटावर बसल्यावर लवकर लवकर जेवण करा बरं, कोणती वेळ कशी येईन सांगता नसते येत. थांबा रे. अहो माय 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 माय, कावा गुड्डी, माया पोरगा कमाई करते, माया नवरा कमाई करते, आणि तू तू लोकांना खाऊ घालता काय? मी येले म्हणूनच राहिली. लवकर लवकर जेवण करा, कोण्या वेळेस काही होऊ शकते, मला माहीत आहे ना आमच्या घरची कशी आहे तर. का रे राजा, त्या जीवाले काही शरम? ती बायको दवाखान्यात पुष्पा काकू दवाखान्यात आणि तू मस्त राणीसोबत अतिसा जेवण करून राहिला, आणि ते माझ्या घरचं.
सविता काकू पहा आता, आता आम्ही दोघं दवाखान्यात त्याच्यासोबत दवाखान्यात दिला असता डॉक्टर करते ना, आम्ही करतो काय? आता स्वयंपाक होता शांता मामीच्या घरचा, तुमच्या घरचा काही तुमच्या सुनबाईने केला, आम्ही जेवण करायला बसलो होतो, तुम्ही बी जेवण करा.
कावा कावा तू सासूचं तिकडे काय सुरू आहे काय नाही, लोक त्या सासूला बेइज्जत करून राहिले आणि तू पाच पकवान करून अति लोकांना जीव घालून राहिली तू. हा दुश्मनी नस का तू मागच्या जन्मातली माई? सविता काकू भांडण नका करू. सविता काकू राहू दे, करा तुम्ही जेवण, आम्ही घरी गेल्यावर करतो जेवण. नाही बापा राणी, राजाला रागीन ना, करा तुम्ही जेवण, मस्त बसा गप्पा गोष्टी करत. तू बी आणते मा पोरगा कमाई करून, कर कर गरम गरम भजे काय वडे काय, स्वतःही खाय आणि लोकांना खायला दे.
गुड्डी काही राग नको माणूस सासूबाईचा, सासा असतातच तसे लय गुणाचे.
नाही ताई, मला सवय आहे, मला काहीच फरक पडत नाही. बसा तुम्ही, करा जेवण.
कधी येते माया संदीप? मनीषा निघालो म्हणून आम्ही किती वेळचं, अजून पत्ता नाही. शिवानी बेटा गॅस बंद करतो बरं.
हो हो करतो आई.
मनीषाची आई बी येते म्हणे कार्यक्रमामध्ये. पाय बरं सगळ्याच्या सगळ्या जणीच आल्या, मीच नव्हती फक्त. गंगूबाई आले नाही काय पोरं अजून? नाही ना संदीपचे बाबा आली नाही ना, मनीषाने आली, संदीपही नाही आला, लय वेळ झाला. कहून
चल घरात सांगतो तुले काऊन तर.
अते सांगा काय झालं, लवकर सांगा मन संदीपचे बाबा.
पाहि ना पयाले खाय गोबरे, तिकडे कोणती धूम येले कोणती धूम, माझ्या घरचं खाल्लं येणं किती जण येणं, मला एक परी विचारत नाही. पाहि ना राजानं मला शांतीनं सांगितलं नाही. थांब म्हणा शांती, मला एक परत जोराची भूक लागली, दौडीत काही ठेवलं नाही. रोशनीचे बाबाही नाही आले अजून, सांगतो मोठा रोशनीच्या बाबाले, सुषमानं सांगितलं ते.
हॅलो, हा बोला डॉक्टर साहेब बोला.
अरे मॅडम, या ना तुम्ही दवाखान्यामध्ये बिल करायसाठी.
हा हो डॉक्टर साहेब, इलाज करा तुम्ही, आलीच मी. ठीक आहे डॉक्टर साहेब, ठेवा ठेवा. शांती कुठे चालली? शांती चिंताजी बाबा दवाखान्यात चालली ना, पैसे नाही चिंताजी बाबा, सांगा आता कुठून आणू पैसे? आता कसं तरी म्हटलं पाहुणचार करतो, एकात एक एकात एक सगळे बोलावलं मी. चिंताजी बाबा असं माहित नाही असं होते म्हणून, आता पैसे कुठून आणू मी? शांती जवळ भाव गेले काय? हा जवळ भाव तर गेले. एक मार्ग आहे चिंताजी बाबा, मनीष रावले मागतो पैसे, येतो मी रिंकूच्या घरून, पहिले दवाखान्यात जातो आणि तिकडून रिंकूच्या घरी जातो. जवळ बाले म्हणून पाहतो पैशाचा उसने. पाय शांती पाय, काही ना काही रस्ता निघेनच. काय करू देवा, शांताबाईच्या मागच्या कटकटीत जात नाही. एक रस्ता उघडला की दुसरा बंद होते, दुसरा बंद झाला एक उघडते. तू सांग रे बापा देवा, काय करू मी? मला नाही वाटत शांती जवळ बा पैसे देतील म्हणून. रिंकू रिंकू आली नाही काल, रिंकूच्या मनात काही राग आहे म्हणून रिंकू बी आली नाही. राजा कुठे गेला? सविता जेवण केलं का तू? चल वावर ताटावर बरं लवकर, वावरात दारात ते मला अजून. म्हणजे वावरात जाता काय उठल्या पडल्या, लग्नाची पोरगी आहे, काही आहे कायजी लेकरायची? स्वतः एक मागणं ना आणत, मी आणलं मागणं. आता सुषमाचा फोन आला होता, भेटायलाच गेलती मी तिले, तिच्या बहीणचा पोरगा आहे म्हणते आपल्या रोशनीसाठी. सविता आता पाणी पडून राहिलं, आता लग्न करते काय पोरीचं? तुम्हाला काय मग मंडपात लग्न करायचे काय? कार्यालय नाहीत काय? असू द्या ना, पावसाळा असला तर काय होते, पैसा असला की सगळंच काही होते बरोबर. सविता आता लोक विचार केला नाही तुला म्हणू मी पोरगा आणू काय पोरगा आणू काय, आणि आता कोण म्हणे म्हणे तर आता म्हणतो लग्न करतो पोरीचं. रोशनीचे बाबा पोरगा पण करा लागते माहित आहे काय? सुषमाने सांगितलं मस्त धंदे पोरगा आहे म्हणते, बिझनेसवाला. रोशनीचे बाबा डोक्यात घ्या जरासं, त्याच्या संग आपण बी काही बिझनेस करू शकतो. सविता ताट वाढतो, मला सांगू नका ते, पहिले पोरीचं सांगा तुम्ही. सांगू का सुषमाला पाहुणे आण म्हणून? रोशनीला फोन करून बोलून घेतो, बस झालं म्हणतो शिक्षण आता. सविता हा काय भाजीपाला होय काय? ज्या अगदी मन वाटलं त्या अगदी विकत घेतला, मन वागती त्या अगदी फेकून दिला. लग्न करायला लय विचार करा ते सविता, त्या बसचं काम नाही सविता, ते ताटवाड मला तू.
मैच पोरगी, मयच घर, मयच दार, सगळं मयच, मायाबादचं काम नाही. रोशनीचे बाबा, आता म्हटलं म्हटलं तुम्ही असं नाही तर माझ्या पोरीचं लग्न मी एकटीच करून टाकीन, तुम्हाला बी विचारणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. बापरे सविता, एवढा पावर आला का तुले? ऐका ना रोशनीचे बाबा, तुम्ही करू का रोशनीला फोन ये म्हणून? सुषमाला सांगतो पौद्याना पोरगा कसा आहे काय आहे, चांगला असला तर पाहू आपण. तुम्हाला सांगतो रोशनीचे बाबा, मी घरी कोण करून राहिली, श्याम लग्नाला पैसे देईन ना आता. आणि तुम्हाला सांगतो, हे जर अलग निघाली, हिनं जर चौथा पाय काढला का नाही गुड्डीनं, बसा लागेल आपल्याला टोले घेत. कुठून आता पैसा लग्नाले? लोकांचं कर्ज करावं लागेल आपल्याला. मग ऐका तुम्ही रोशनीजी बाबा. ठीक आहे सविता, तू इच्छा आहे ना, येऊ दे पाहुणे, आपण काही लग्न केलंच नाही आहे. रोशनी देवी बोलून घे. रोशनीजी बाबा, किती चांगले आहो तुम्ही, मला तुमच्यापासून हेच अपेक्षा होती रोशनीजी बाबा. पा कसं मस्त आपण धूमधडाकात लग्न करू. आणि शांताबाई म्हणा तू पायतच बस. आणि तुम्हाला सांगतो मी, शांताबाईले मी कोणत्या त्याच्यात बोलावणार नाही. फाटलं वाटतं शांताबाई संग. फाटीन कसं, मीच बोलून नाही राहिली, तिथं माझ्या संग बोलायला तरसून राहिली. रोशनीचे बाबा, आता सविताले तुमच्या बायकोले लय व्हॅल्यू आली बरं, समजू नका तुम्ही फेकफाक मले. चालली मी सुषमाच्या घरी सांगायला तिले पाहुणेले हाव म्हण म्हणून. रोशनीले फोन करतो पहिले. पाहून घ्या मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा बरं, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक कमेंट सगळं करा. पहा मग सविताची कमाल. मंडळी तुम्हाला माहीतच आहे कशी सविता आहे तर. चला बरं शांताबाईच्या घरून चक्कर मारून येतो, काय आहे शांताबाईच्या घरी तर. देवा करायला जातो काय होते काय सांग आता. दवाखान्याने पैसा, आता पहिले दवाखाना केला सविताचा, संदीपले पैसे मागितले, त्याचे उसनमारी अंगावर. आता काय करू, आता जवळ बोले म्हणून पाहतो पैशाचं. सविताची बी तब्येत कशी आहे काय आहे, कसं रे देवा, दुखणं देतं एकसारखाच मागा लागतं, नको करू रे देवा असं. शांती कुठे कुठे टिकीन बापा, अशाने मरून जाईन एक दिवस. सगळं घर मायावर टिकेलाय बापा, हिम्मत दे रे बापा. अरे चक्कर चक्कर सारखं वाटून राहिलं, कोणी कोणी नाही करे ती. अरे देवा, मेली रे बापा, मेली रे. पाणी पाणी.